harharmahadev, जय शिवराय मित्रांनो. तर मी आता बासगो बासगो या गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि या गावामध्ये आल्यावर आपल्याला या ठिकाणी पाहू शकताय हिरवगार असं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी मोजून खूपच कमी घरे आहेत आणि ग्रीनरी खूप आहे, पाहू शकताय. आणि त्या ठिकाणी वर जर बघाल तुम्ही, वर पाहू शकताय डोंगरावर कशा प्रकारे घर बांधण्यात बांधण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी जास्त करून डोंगरावरच घरं बा बांधण्यात येतात आणि जास्त करून घरं या ठिकाणी मातीचेच असतात, पाहू शकताय तुम्ही. आणि ग्रीनरी देखील खूप छान प्रकारे या ठिकाणी आहे, पाहू शकताय. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकताय हे ॲप्रिकॉट आहे गोल गोल. तर या ठिकाणी ॲप्रिकॉट खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी बघाल तर हे पाहू शकताय अं, जे छोटा सफरचंद हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय, पाहू शकताय छोटे छोटे सफरचंद या ठिकाणी जे की खाली पडलेले आहेत, पाहू शकता छोटे छोटे लाल लाल सफरचंद. आणि मित्रांनो, या ठिकाणी जास्त करून मातीचेच घर आहेत, पाहू शकता तुम्ही. कारण की ते जे जुनं आपलं परंपरा आहे ते या ठिकाणी खूप छान प्रकारे या ठिकाणी जोपासली जाते. जास्त करून मातीचेच घरं या ठिकाणी बांधले जातात, जेणेकरून थंडीमध्ये त्यांना टेम्परेचर मेंटेन असावे म्हणून.